चांगले काम केल्याने यहोवा देव माणसांना पुनर्जन्म देतो, मग ते संत आहेत काय? तर नाही. मत्तय अध्याय 11 ओवी 7 ते 15. मग ते जात असता येशू योहानाविषयी समुदायाशी बोलू लागला, तुम्ही काय पाहायला बाहेर रानात गेला? वाऱ्याने हलवलेला बोरू काय? मऊ वस्त्र ल्यालेल्या माणसाला पाहिला काय? पहा, मऊ वस्त्र लेलेले राजाच्या घरात असतात. तर तुम्ही बाहेर कशाला गेला? भविष्यवाद्याला पाहायला काय? होय, मी तुम्हास सांगतो, भविष्यवाद्याहून जो अधिक मोठा त्याला पाहिला. यहोवा देवाने मलाखी 3:1 मध्ये मलाखीकडून येशू ख्रिस्ताच्या अगोदर मी माझ्या दूताला तुझ्या मुखापुढे पाठवतो, तो तुझ्यापुढे तुझी वाट तयार करील, असे ज्याच्याविषयी लिहिले आहे तो हाच योहान आहे. आणखी मी तुम्हाला खचित सांगतो की स्त्रियापासून जे जन्मले त्याच्यामध्ये बाप्तिस्मा करणारा योहान याच्यापेक्षा मोठा असा कोणी झाला नाही. तरी आकाशाच्या राज्यात जो सर्वात लहान आहे तो योहानापेक्षा मोठा आहे. आणखी बाप्तिस्मा करणारा योहान याच्या दिवसापासून आतापर्यंत आकाशाच्या राज्यावर नेटाने हल्ला होत आहे आणि हल्ला करणारे शुभवर्तमान हिरावून घेत आहेत. कारण यहोवा बाप्तिस्मापर्यंत सर्व भविष्यवादी व नियमशास्त्र यांनी भविष्य सांगितले, परंतु तोपर्यंत यहोवा देवाने पृथ्वीवर पवित्र आत्मे पाठवले नव्हते. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, जर तुम्ही ते भविष्यवाद्याने लिहिलेले भविष्य खरे आहे हे तुम्हाला मान्य असेल तर तो जो एलिया येणार आहे असे जे लिहिले आहे तो योहान आहे. ज्याला ऐकायला कान आहे तो ऐको. म्हणजेच यहोवा देवाच्या प्रेरणेने जे चांगले कार्य करतात त्यांना यहोवा देव पुन्हा पृथ्वीवर जन्म देतो. जसा योहान हा एलियाच्या आत्म्याने यहोवा देवाने पृथ्वीवर कार्य करण्यासाठी त्याला पाठवले. मलाखी अध्याय 4 ओवी 5. पहा, यहोवाचा व भयंकर दिवस येईल, त्यापूर्वी मी तुम्हाकडे एलिया भविष्यवादी यांना पाठवीन. 1 राजे अध्याय 17 ओवी 1. आणि गिलादकराला एलिया तिशबी याने अहाबाला म्हटले, यहोवा इस्राएलचा देव ज्याच्यापुढे मी उभा राहतो तो देव जिवंत आहे. 2 राजे अध्याय 2 ओवी 11.
अलिशा आणि एलिया बोलत असताना पहा, अग्नीचा रथ व अग्नीचे घोडे यांनी त्या दोघांना एकमेकापासून वेगळे केले आणि एलिया वावटळीने वर आकाशात गेला. यहोवा देवाने त्याला आकाशात घेतले, त्याला मरण आले नाही, त्याला जिवंतपणेच वर आकाशात घेतले गेले. लूक अध्याय 1 ओवी 13-17. गाब्रिएल देवदूताने जखऱ्याला दर्शन देऊन सांगितले की तुझी विनंती आहे की तुझी बायको अलिशिबा हिच्यापासून तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव योहान असे ठेव आणि प्रभूसाठी सिद्ध झालेले असे लोक तयार करायला बापाची अंतकरणे लेकराकडे व बापाची आज्ञा न मानणाऱ्यांना न्यायीच्या ज्ञानाकडे वळवायला तो एलियाच्या आत्म्याने व सामर्थ्याने त्यांच्यापुढे चालेल. मत्तय अध्याय 3 ओवी 13-17. येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा. तेव्हा येशू ख्रिस्त गालिलाहून यार्देनेस योहानाकडे त्याच्यापासून बाप्तिस्मा घेण्यासाठी आला. पण योहान त्याला मना करीत म्हणाला, मला तुझ्यापासून बाप्तिस्मा घेण्याची गरज आहे आणि तू माझ्याकडे येतोस काय? पण येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, आता हे होऊ दे, कारण याप्रमाणे सर्व न्यायीपण यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे परिपूर्ण करणे हे आम्हाला योग्य आहे. तेव्हा योहानाने ऐकून येशू ख्रिस्ताला बाप्तिस्मा देण्याचे मान्य केले. येशू ख्रिस्ताने बाप्तिस्मा घेतल्यावर लागल्याच पाण्यातून वर आला आणि पहा, त्याच्यासाठी आकाश उघडले आणि त्याने यहोवा देवाच्या आत्म्याला कबुतराच्या रूपात उतरताना पाहिले. कबूतर म्हणजे पवित्र आत्मा नाही, ते त्याला दिसण्यासाठी त्याच्यावर उतरताना दाखवले. आणि पहा, आकाशातून वाणी आली, ती म्हणाली, हा माझा प्रिय पुत्र आहे, ह्याच्या ठाई मी संतुष्ट आहे. मग येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने कार्य करण्यासाठी 7 आत्मे दिले. मग तो देव आहे काय? तर नाही, तो आपला मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.